तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकविना चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर इरामुळे भुवनेश्वरीचं सत्य झालं उघड. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, भुवनेश्वरीचा आता पूर्णपणे पापाचा घडा भरलेला आहे. तर इकडे भुवनेश्वरीला वाटत असतं की सुनबाई असं शांत आहे म्हणून खूप मोठासा डाव रचलेला आहे. त्यामुळे ती इराला फोन करून आता अक्षराच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी सांगते. त्यामुळे इरा आता पैशाच्या लालूचमुळे परत घरी येते. आता अधिपती अक्षराचा फोन उचलत नसल्याने अक्षरा आता इराचा फोन मागते. आता इराला वाटत असतं की ताई माझ्यासमोर सर्व काही बोलणार, मला सर्व काही माहिती पडणार. त्यामुळे इरा आता अधिपतीला फोन लावून देते. तर आता अधिपतीला इराच्या फोनवरून फोन आल्यामुळे त्याला चांगला धक्का बसतो, कारण की त्याला भीती वाटत असते आता इराबाई आता नवीन काहीतरी मास्तरीनबाईंविरुद्ध सांगणार. त्यामुळे अधिपती काय फोन उचलत नसतो. तेव्हा अक्षरा परत एकदा फोन लावण्यासाठी सांगते. आता मात्र अधिपती तो फोन उचलतो आणि बोलू लागतो. तेव्हा मात्र अक्षराचा आवाज ऐकताच अधिपती बोलतो, मास्तरीनबाई. तेव्हा अक्षरा बोलते, अधिपती मला तुम्हाला आत्ताच्या आता भेटायचं आहे, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. तर इकडं मात्र बाबा घरी आल्यावरती अक्षराच्या आईला आता मदनने बोललेलं सर्व काही सांगू लागतात. तेव्हा मात्र आई बोलतात, अक्षरा ह्या सर्वांना कधीच मान्य करणार नाही, तिचं अधिपतींवर खूप प्रेम आहे आणि तिने सासरे जाण्याचा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. मात्र आता बाबांना हे काही मान्य नसतं. ते सरळ बोलतात, मी अक्षराला तिथं पाठवणार नाही. तर दुसरीकडे भुवनेश्वरी आणि दुर्गेश्वरी बसलेले असतात. आता मात्र भुवनेश्वरी बोलते की सुनबाईंच्या मनामध्ये काय चाललंय हेच कळत नाही आहे, पण असं त्या शांत बसणार नाही, त्यांना काही ना काही कांड करायचंच असणार. आता बघू त्या कोणत्या प्लॅन करतात. तर इकडं मात्र अधिपती आता विचारात बसलेला असतो, मास्तरीनबाईंनी एवढ्या रात्रीला का फोन केला असणार, का अर्जंटमध्ये बोलावून घेतलं असणार, मला जावं लागणार, मला त्यांच्या मनातलं जाणून घ्यावं लागणार. तो लगेच निघतो. तेव्हा मात्र भुवनेश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, अधिपती एवढ्या रात्रीला कुठं चाललेत? मात्र अधिपती खोटं बोलतो, फॅक्टरीमध्ये अर्जंट काम निघलंय, मला जावं लागणार. तेव्हा अधिपती लगेच निघून जातो. तर इकडं मात्र अधिपती गेल्यानंतर भुवनेश्वरी फॅक्टरीत फोन करते, मात्र तिथं काही घडलेलं नसतं. त्यामुळे भुवनेश्वरीला खूप टेन्शन पडतं, तिला खूप भीती वाटू लागते. तेवढ्यातच इराचा फोन येतो. आता मात्र एवढ्या रात्रीला इराचा फोन बघून भुवनेश्वरीला डाऊट येतो. ती आता लगेच इराचा फोन घेते आणि बोलू लागते, बोला इराबाई, एवढ्या रात्रीला का फोन केला? तेव्हा इरा बोलते, मॅडम ताईंच्या मनामध्ये मला कळलंय काय चाललंय, तर अधिपतींना आत्ताच्या आता त्यांनी बोलवलंय, त्यांना सांगायचं आहे की तुम्ही बाबा होणार आहे. त्यामुळे अधिपती घरून निघाले. आता मात्र भुवनेश्वरीला चांगला धक्का बसलेला असतो, मला अधिपतीने सांगितलं नाही. ती आता अधिपतीला लगेच फोन करण्याचा प्रयत्न करते, मात्र अधिपती काय फोन उचलत नसतो. मित्रांनो, आता भुवनेश्वरीचं सत्य कशा प्रकारे अक्षरासमोर आणते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.